श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरु आणि शिक्षकाबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सनातन धर्मात गुरूंना देवाचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि गुरूंना समर्पित एक प्रसिद्ध सण म्हणजे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचे लोकही गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुवरील श्रद्धा व्यक्त करतात. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचं तर गुरु ही अशी व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपले जीवन अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या पौर्णिमेची तिथी कधीच आहे, पौर्णिमा कधी लागणार आहे याबद्दलची माहिती घेऊया. तर गुरुपौर्णिमेची जी तिथी आहे तर ती रविवारी 21 जुलै 2024 रोजी आहे आणि तिथीची जी सुरुवात आहे तर ती 20 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:55 सुरू होणार आहे. तिथीची समाप्ती ही 21 जुलै 2024 रोजी दुपारी 3:46 संपणार आहे. या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे दैनंदिन नित्यकर्म पूर्ण केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजास्थान शुद्ध केल्यानंतर तुमच्याकडे जे तुमचे गुरु आहेत, आता आपले जे गुरु आहेत तर ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज किंवा तुम्ही ज्या कोणाला गुरु मानलेले असेल त्यांच्या चित्राचं किंवा मूर्तीची तुम्हाला पूजा करायची असते. त्यांना ताजी फुले हार अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्या गुरुकडे जायचं आहे, त्यांच्याकडे आशीर्वाद मागायचा आहे. त्यानंतर तुमच्या मनातील ज्या काही भावना आहेत तर तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. गंध, फुलं, अक्षदा अर्पण केल्यानंतर तिथे दक्षिणा ठेवून त्यांचा आशीर्वादसुद्धा घ्यायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुच नव्हे तर कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य जसे की आई, वडील, भाऊ इत्यादींच्या गुरुसन्मान मानले जाते, त्यामुळे त्यांचाही आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर आता हे उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते अगदी यशस्वी आणि फलदायी असे ठरत असतात. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते.
असं म्हणतात की माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वी तलावरती येत असतात आणि भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा करत आहे, कोण किती उपाय करत आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करून घ्यावी. त्याचबरोबर आपली ज्यावेळेस फरशी पुसणार असतो तर त्या पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून ती फरशी त्याने पुसायची आहे. आपला उंबरठा, आपला मुख्य दरवाजा स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हे सर्व करायचं आहे. आणि त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तूंची खरेदी करायची आहे. तर आता कोणती वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे? तर असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हळद खरेदी करून आणली तर हळद जी असते तर ती आपल्या घरामध्ये मांगलिक कार्य घडवत असते, शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडवत असते, आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर आपल्याला आपल्या घरामध्ये हळद खरेदी करून आणायची आहे आणि ही हळद जी आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना थोडीशी अर्पण करायची आहे आणि बाकीची हळद तुम्ही तुमच्या घरामध्ये यूज करू शकता. स्वयंपाकासाठी म्हणा किंवा इतर कोणत्या पूजेसाठी वगैरे तुम्ही ती हळद यूज करू शकता. तर हळद आपल्या जीवनाचं दारिद्र्य दूर करण्याचं काम करत असते. त्यामुळे नक्कीच जमेल तितकी तुम्हाला 5 रुपयाची जमली 5 रुपयाची, 10 रुपयाची जमली 10 रुपयाची, पण आवर्जून या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हळद खरेदी करून आणावी. याने नकारात्मकता नष्ट होते, दारिद्र्य नष्ट होते आणि त्याचबरोबर जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नशिबात नाही त्यासुद्धा गोष्टी मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.